हाय मित्रांनो, नमस्कार. कसे तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी बघा कुठं आले, बाहेर आले आज. बाहेर म्हणजे नेहमीच्याच ठिकाणी. मस्त चिंचेचं झाड आहे बघा, बघू शकता तुम्ही चिंचेचं झाड. आणि आत्ता आलोय आम्ही नाश्ता करायला. तर बघा, जे मी डब्बा घेऊन आलेले, आपलं खरडा आणि चपाती घेऊन आलेले, तर रिक्षात ठेवले. आणि पहिलं म्हटलं नाश्ता करून यायचं. पाण्याची बॉटल पण चार पाच आणलेले. चला, इथं लोक लय बघतात आपल्याला. टेम्पोवाले. चला, हॉटेलला आलो. हॉटेलमध्ये पण लय गर्दी आहे. कट करते, सगळ्यांच्या नजर आपल्यावर असतात. बघू शकता तुम्ही, सगळं हॉटेलमध्ये लोक. तर बसलोय आता हॉटेलमध्ये आणि हे गेल्यात सांगायला ऑर्डर, आणि दीदी पण तिकडंच थांबले. बघू, मिसळपाव वगैरे काहीतरी खायचं. आज हॉटेलला लयच गर्दी आहे. बघा, दीदी गेलती, दिसती का दीदी? हिला दीदी, बघा दीदी आणि दीदी. मी मिसळ पाव घेतले. दीदीने काय घेतले?
डोसा.
हा, आणि बाईच्या पप्पाने ते भेळच घेतात.
भेळ.
आणि हे तर्रीदार मिसळ बघा.
हा.
ओके ओके, thank you. बघा, मी हे पण मागवते असंच. हे तिखट असतं ना, आणि हे आपण एवढं मागवतो ना, हे असं एवढं एक्स्ट्रा वगैरे असं मागवतो ना, हे मागवतो हे मागवतो, त्याचे पैसे नाही बरं. जे साठ का सत्तर रुपयाला आहे ना, तेवढेच पैसे घेतात मिसळ पावचे. एक्स्ट्रा पावचे घेतात, पण हे असं काय एक्स्ट्रा मागवलं काही लोक. इथं पाणी पण फ्री आहे.
पाण्याचे पण पैसे घेतात काय काय लोक.
काही काही लोक पाण्याचे पण पैसे घेतात, इथं तसं काही नाही, पाणी पण फ्री आहे. आणि हे पण चांगलं पाणी बरं का, तरी पण आम्ही पुण्यातलं पाणी आणलंय, हे फिल्टर पाणी आहे. म्हणजे एवढं छान आहे हॉटेल शिवनेरी बरं का, जे आमच्या इथलं. तर या नाश्ता करायला. हाय मित्रांनो, आलोय आपल्या घरी. पण काय पाऊसच लय लागलाय बघा, बघू शकता तुम्ही पावसाचं. पाऊस म्हणजे हा चांगलाच यायला लागलाय, मोठाच यायला लागलाय, लय मोठा पण नाही.
माझं
जाऊ दे बाई, थांबलं. येते जाते आणि सगळं वातावरण बघा पाणी पाणी बघा, सगळीकडे चिखल बिकल हे ते सगळं झालेलं आहे. इकडचे झाडं बिडं काढलेले आहेत वाटतं. समोर लई झाड. ओ चावी पडली. ए दीदी कडी उघड. तर बघा दिसतंय का तुम्हाला?
दार कुठं वाजवते काय?
आता तुम्ही म्हणला कुठं आहे काय आहे. हा का काय आता मावशी पण इथं थोडे दिवस राहणार आहे, दुसरीकडे घेतलेत त्यांनी, तिकडे जाणार आहे. हे विकलं त्यांनी, आम्हालाच घ्या म्हटलं होतं शेजाराला चिकटून आहे अर्धा गुंठ, पण पैसे कुठे आहेत आमच्याकडे म्हणून आम्ही नाही घेतलं. त्यांनी तिकडं पुढं घेतलं ते एक गुंठा, तिकडं चाललेत आता. ठीक आहे जावं म्हटलं. लोकांच्या रंगरंगोट्या चालल्यात घराला. बघा कसं आहे वातावरण, पाऊस वाढला. हो चला आपल्या पत्र्याचा आवाज कसा येतो बघा, दना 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 दना. चला हे लाईटिंग वगैरे बदली करायचंय, हे काढून टाकायचंय मला. इथं आलं की राहिला आता पुढच्या वर्षी आपण इथंच येणार आहे राहायला. हे सगळं बघा महाराजांनी बुट बघा, अडीच हजारचे बुट आहेत हा ते, आहे का नाही?
काय?
बुट अडीच हजारचे बुट घालून आलेत आज. शर्ट दुसरं घाला म्हणल्यावर नको घातले बघा. हे असं आहे बुट म्हणलं एवढं भारी घातले अडीच हजारचे बघा.
मला पण येतात.
दीदीचे पण वेगळे आहेत हा. कसं पडायला लागलंय बघू शकता तुम्ही.
उन्हात पाऊस येतोय, रेनबो आला असेल कुठं तर.
हा उन्हात पाऊस पडतो म्हणलं तर आता रॅम्बो येणारच.
तवा आलता.
हा
गरम होतो म्हणताय ते.
बघा कसला पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे इथं.
लाईट आहे का गेली? वायरमॅन देवाला आता पाऊस कमी असला का तरी कसंच असणार.
पाणी कसं व्हायचं बघा. तर मी घरनंच नाही का तूप घेऊन आलते थोडंसं, थोडं म्हणजे बघा एवढं भरून आणलं होतं तूप, हे भरून. बरं चार दिवे तयार केले आता, तर दिवे लावणार आहे. हे ना धूप पेटवायला लावले. आणि दीदी बघा रांगोळी काढायला लागली, रांगोळी काढायला लागली.
आणि मी हॉटेलमध्ये मिसळ खाल्ली आणि पाणीच नाही पिले. हो बरं झालं मी पाणी आणले. आता ह्याच्या सब्जाचं पाणी आणले. दिसतंय का तुम्हाला सब्जाचं पाणी? हो का, सब्जाचं पाणी पिणार म्हणजे पिले थोडंसं एक दोन घोट. महाराज दिवा लाव कमी लाव.
लावा की तुम्ही.
ओके,
ते हे दे. कॅरी बॅग ती.
त्याच्यात मी हे काढले.
मी पण ते.
चला मग दिवा लावून घेते. मस्त चार दिवे लावते. तूप ठेवू का झाकून परत तिथंच?
हा.
आहे का नाही?
पप्पा, काडीपेटीची काडी दे ना, रांगोळी काढायला.
कशाला? अ इथं दाखव.
ए मम्मी, काडीपेटीची काडी दे ग.
थांब जरा दोन मिनिटं,
रांगोळी संपली.
परत आणू. पेटते का नाही? किती देऊ काड्या? एक एक काडीने काय करणार आहे? हे मोठं होईल, ते पेटल्यावर दाखवा. हे डायरेक्ट देवाजवळ ठेवू का?
नको, असंच राहून दे.
धूप
धूप पण पेटो की.
एक बस का?
हम्म. हे कुंडी धूप पेटो की.
नको राहू दे, एवढा कशाला.
पेटून टाक आणले तर.
नको राहू दे पुढच्या
नाही, नंतरच नंतर आणतो.
नको.
नाही, पेटवायला पण काय नाही ठेवायला.
कुठे?
अगरबत्ती आणलेले पेटवा.
हा, अगरबत्ती आणली का? ते काढा पिशवीतलं.
हम्म.
लक्ष्मी माता, कुबेर माता, गणपती बाप्पा, सरस्वती माता. हो, इथं कुठं बघा संध्याकाळच्या टायमाला फिरायला लागलो. सगळे प्लॉटिंगचे बांधकाम चालू आहेत. हो का, इकडं बांधकाम, तिकडं बांधकाम, सगळीकडं बांधकाम बांधकाम. मावशीने आपल्या बाजूच्या मावशीने पण घर बांधायला काढले. आपल्या इथला अर्धा गुंठा आपल्याला घ्या म्हटले. मी आम्ही म्हणलं नको, आमच्याकडे नाही पैसे. त्यांनी विकलं दुसऱ्याला. मावशीने इथं घेतलं एक गुंठा. तर आता एक गुंठ्यात बांधवायला काढले बघा, तुम्हाला दाखवते चला.
काय एवढं पक्कम आहे, भक्कम आहे काय?
हो का
बिन टाकून त्याला आणायलाच पैसे लागतील अजून इकडे, त्याच्यापेक्षा तिथंच टाकून दिली बरं.
इथं होय.
हा
हे काय काढले? <laughs> बाथरूम का?
बाथरूम. हम्म.
हो का मावशीने इथं एक गुंठा जागा घेतले, घर बांधायला काढले. आहे का नाही मावशी?
हम्म.
बघा एक गुंठा जागा घेऊन बांधायला काढले.
ते तिकडे गेलो होतो मिस्त्री बघायला, मिस्त्रीला बघायला गेलो.
बघा विटा विटा. मावशीने बघा फराळ दिला आम्हाला लगेच.
हे खाते का मांजर?
नाही खाते, काय खाते माणसं?
नाही, तिथं कुत्रे आणि मांजर तिकडे गेली.
बघा मी थोडस चिवडा घेते.
कुठं
तिथं रिक्षाच्या पाठी मग
कुठं
गेला असेल कुत्रे निघून.
आमचा लाईटमॅनला बोलवले मी,
नाही, आता परत आलं.
ते एक मेलं ना पिल्लू, मारलं कुठे.
आता बघू कधी येतो काय माहिती. लाईटीचं काम करून घ्यायचंय.
उघडू का?
लाईटीचं काम झाल्याशिवाय म्हणलं ह्यावेळेस दिवाळीचं नाही का जरा इथं यावं जरा.
उगाच बघत होत.
हो का
नाही नाही उगाच बघत होते.
आपल्याला पण लाईट बीट लावायचे, लाईटीचं काम करायचं. मग दोन चार दिवस सुट्टी घालवायला.
मागव का मॅट?
काय बाबा ये क्या है बुबू, किधर से आया तू?
समोर उभं राहिलं की
हाँ आज जमा ही आ, आ.
कशाला
चला
उठा.
बाकीची सहा एम एम.
बघू आता ते वायर आता नवीन आणायचं आपल्याला. ते वायर गेलं बघा एवढं वायर.
हे खाते लाडू.
ते समोरच्या एवढ्या माणसाने बिल्डिंग बांधलं, पण आपलं लाईट घेऊन काम केलं.
ए चल तिथे,
मी येऊ?
हा जा
चल की सोबत.
ओ गाडीवर जावा भर म्हणे आणा.
नाही जातो चालत.
चालतच.
आता कुठं चालत जाणार?
अरे पप्पा, हे कुत्र बघा.
आता लाईटीचं काम करून घ्यायचंय.
जायचं नाही, जॉईंट चांगलाच आहे.
बघा आला आपल्या घरी लाईट.
अखंड वायर होती.
कसं वाटतं सांगा मला.
तसंच राहू द्यायचं. ती जॉईंट वायर नाही पाहिजे बघा, कसं पाण्या बिण्यात पडली ना
चला घरात जाऊ. लाईट असलं की भारी वाटतं का नाही?
हा,
हम्म हो.
मग करंट बिरंट यायची भीती वाटते.
या अखंड एक बंडल आणला होता ना.
आणि हे तर वायर बघा फुकटच वाया गेला आता एवढं.
मांजर कुठं गेले?
नाही कामाला येईल ना वायर.
तर बाजूवाल्यांकडनं घेतलं आता, म्हणजे वायर जॉईंट करून, कारण त्यांनी सहा महिने आपलं लाईट वापरले.
आज हे वायर परत कामाला येतंय का नाही?
हा
आता आठ सात चार पाच दिवस
हे वायर परत कामाला येतंय का नाही कुठलं
येते ना, काय होते नाही.
वापरायचं आपण त्यांचं.
येते ना?
थोडे आपल्याला कुठे लागत असेल फक्त ते खराब
उम्मी केली बघा लाईट आल्यावर कसं वाटतं.
आता गोंधळूनच ठेवतो.
यांनी मग तेच लावली सगळी वायर.
लाईट एवढं मोठं लावलं बघा.
तर त्याची बी आता खराब झाली.
हा.
आता राहायला आलं की सगळे भांडे कोंडे काढतो.
लाईट असले की जर चांगलं वाटत.
कसं वाटतं? मस्त वाटतं का नाही?